पण सर, अनेकांना इच्छा आहे की बाळासाहेब थोरात यांचा राजकीय वारसदार कोण असेल, जरा जाणून घ्यायची फार इच्छा आहे.
नाही नाही, वारसदारी काय अशी दिल्यानं वारसदारी होत नसती कोणाची.
बरं.
मी हा वारसदार निवडलाय आणि आता तुम्ही द्या मतं, लोक मतं देतात, इतके वेडे लोक नाही ना.
पण अनेकांना असं वाटतं तुमच्या हं.
तर असं आहे का, कोणाला जो वारसदार होणार आहे त्यांना मेहनत करावा, लोकमत मिळवावा आणि वारसदार व्हावा. फक्त आमचं विचाराचं जे विचार आहे, आमचं जे कल्चर आहे, आमची जी संस्कृती आहे ती पुढं त्यांनी न्यावी संगमनेर तालुक्यातली, असं मला वाटतं. याच्यापेक्षा काही नाही.
अनेकांना असं असं वाटतं की जे चित्र दिसतंय व संग- तुमच्या ज्येष्ठ कन्या त्या म्हणे जास्त ऍक्टिव्ह आहेत राजकारणामध्ये.
धाकटी कन्या आहे ती,
सॉरी, अच्छा, सॉरी, दाखवते
ती आहे ती तशी अँकॉलॉजिस्ट आहे. सहा वर्ष ती टाटा मेमोरियलला ती कन्सल्टंट म्हणून काम केलेलं आहे आणि तिचं करिअर तिचं तसं ते चांगलं असतं आणि तिला आवड आहे, आवड आहे तर आली.
राजकारणाची.
आता मुलींनी आलं पाहिजे, कारण आता पन्नास टक्के आपण पाहतो ग्रामपंचायतमध्ये महिला, पंचायत समितीला महिला, नगरपालिकेत महिला, जिल्हा परिषदला महिला, आता ते फील्ड सुद्धा महिला चांगलं काम करू शकतात असं आहे.
बरोबर
आता जास्तीने काम करावं, संधी तुम्हाला आहे, व्यासपीठ तुम्हाला आहे, तुम्हाला चांगलं काम करून तुम्ही ती जागा होत असेल तर घ्यावा असं म्हणाल मी. असं काही नाही का शेवटी जास्तीनं करतो तो ह्या. मी बी भाऊसाहेब थोरातांचा मुलगा होतो, परंतु मला अपक्ष उभं केलं लोकांनी, ओढून नेऊन अपक्ष.
बरोबर. होय
भाऊसाहेबांचा पाठिंबा नव्हता मला त्यावेळेस. ते असं म्हटले होते की बरं इथून तुम्ही पुण्यावाल्यांनी तिथं महिला पाठवली एक शकुंतला थोरात, त्यामुळे लोकांमध्ये बंडखोरीचं, मी तिकीट मागितलं तर मला मिळालं नाही.
होय थोरात होय. कन्फ्युजन.
भाऊसाहेब असं म्हणत होते की हे अ अपक्ष उभं राहणं अराजकीय आहे म्हणे. आता ते त्या विचारातून आलेली माणसं होती ती पूर्व, त्यामुळे अराजकीय म्हणे, असं नसतं उभं राहायचं कधी पक्षाचं. पण लोकांनी केलं उभं एका हॉलमध्ये ठेवून. माझं मी प्रयत्न करीत राहिलो. या एखाद्या वारशावर एखाद्या वेळेस होऊ शकतं फायदा, कायम होतो असं नाही.
बर
ज्यावेळेस आठ वेळेस आपण येतो त्यावेळेस आपल्याला आपलं आपलं सिद्ध करीत चालावं लागतं.
बरोबर.
ज्याला त्याला जास्त सिद्ध करावं लागतं, असं काही नाही कुणी आपोआप नुसतं चालवलं असं समजायचं काही कारण नाही.
पण तुम्ही कोणाला सांगितलं की जरा सिद्ध करायला लागा, तयारी लागा.
सगळ्यांना सिद्ध करा म्हणून सांगितलं, काम करा, पुढे जा.
ओके. जेव्हा बाळासाहेब थोरात आता थोडं राजकीय दगदगीपासून दूर आहे थोडंसं, म्हणजे रा- आता थोडंसं काही माझे शब्द अनेक राजकारणांना आवडत नाही म्हणजे तो, तर आत्ता या काळात बाळासाहेब थोरात करतात काय नक्की आता?
नाही नाही नाही, मला बाजी लावा असं मी म्हणत नाही. मी म्हणतो असं बाळासाहेब थोरात म्हणले बास झालं, आपोआप सगळं येतं. त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी असतात का, हा फार महत्वाचा प्रश्न आहे की एवढ्या वर्षानंतर मोकळं झालं.
हो.
राजकारणात तर काही मोकळं कुणी होत नसतं, काम असतं.
बर
पक्ष म्हणून मला जी जबाबदारी देतात देतात ती मी पार पाडतो. संस्था आहेत, हे आहेत, ती काळजी मी घेतोय. ज्या जनतेनं मला चाळीस वर्ष मतदान केलंय त्यांच्या सुखादुखात मी असतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.